नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत गावाकडची खास चवीला अफलातून अशी तुरीच्या हिरव्या दाण्यांची कचोरी. हिवाळ्यात मिळणाऱ्या तुरीच्या हिरव्या दाण्यांची ही कुरकुरीत कचोरी एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा करावीशीच वाटते. अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली खूपच चविष्ट, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ व मसालेदार अशी ही कचोरी खायला खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता मस्त खमंग कुरकुरीत अशी आपली कचोरी तयार झालेली आहे आणि ही कचोरी बनवायला खूप सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी तुरीच्या हिरव्या शेंगा घेतलेल्या आहे. आता ह्या शेंगा आपल्याला अगोदर सोलून घ्यायच्या आहे, म्हणजे यामधले दाणे काढून घ्यायचे आहेत. आता अशा हिरव्या हिरव्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्या पिवळ्या शेंगा असतात त्या अजिबात घ्यायच्या नाही. हिरव्या हिरव्या शेंगांचेच आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आता अशा पद्धतीने मी सर्व दाणे काढून घेतलेले आहे. आता यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी 10-12 हिरवी मिरची घेतलेली आहे, एक छोटी वाटी म्हणजे अर्धी छोटी वाटी मी धने घेतलेले आहे. त्यानंतर 1 चम्मच शोप घ्यायची, 1 चम्मच जिरं घ्यायचं, अर्धा चम्मच हळद घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचं तुकडं घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चम्मच मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता अगोदर आपण मिरची भाजून घेऊया. आता अगदी थोडंसं तेल घालून मी मंद गॅसवरती मिरची भाजून घेतलेली आहे. त्यानंतर धने घालायचे तव्यावरती, त्यावरती शोप, जिरं घालायचं आणि हे सुद्धा अगदी 2 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर तुरीचे जे हिरवे दाणे आपण काढून घेतलेले आहे ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची, नंतर मंद गॅसवरती मस्त खमंग असे हे आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहेत. आता हे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आपण जे मसाले घेतलेले आहे त्या मसाल्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, अद्रकचं तुकडं आणि जे आपण धने, जिरं आणि शोप भाजून घेतलेली आहे ते यामध्ये घालायची, हळद घालायची आणि पाणी न घालताच याचं मस्त असं जाडसर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी अजिबात पाणी न घालता याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला जे आपण दाणे भाजून घेतलेले आहे तुरीचे ते घालायचे आहेत आणि हे सुद्धा पाणी न घालता असे जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता सर्व दाणे मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये अगोदर आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 चम्मच मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आणि बेसन पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आता हे मस्त असं भाजलेलं आहे, हे काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी 5 ते 6 चम्मच तेल घातलं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आता 2 ते 3 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जे दाणे बारीक करून घेतलेले आहे ते दाणे यामध्ये घालायचे आणि आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या जे मसाल्याचं वाटण आहे त्या वाटणामध्ये हे दाण्याचं वाटण आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. जे आपण भाजलेलं आहे बेसन पीठ ते बेसन पीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे बेसन पीठ पूर्ण या सारणामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. मंद गॅसवरतीच आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी सर्व बेसन पीठ यामध्ये असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं सारण तयार झालेलं आहे. म्हणजे कचोरीसाठीचं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढायचं आहे. आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण पारीची तयारी करून घेऊया. इथं मी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चम्मच इथं मी ओवा घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये 2 चम्मच आपल्याला तेल घालायचं आहे आणि आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठाची अशी हातामध्ये मूठ तयार व्हायला लागली म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा मी घट्टसर गोळा तयार करून घेते. आता आपण पुरीसाठी जशी कणिक मळून घेतो तशाच पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तुम्ही पाहू शकता असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. म्हणजे हा मैद्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण कचोरी बनवूया. आता पुरीसाठी आपण जेवढा गोळा हातामध्ये घेतो त्यापेक्षा थोडा लहान घ्यायचा आणि याची मस्त अशी आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. आता एकसारखी अशी मी पारी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. 2 ते 2.5 चम्मच मी इथं सारण भरलेलं आहे. त्यानंतर आता या पारीच्या आपल्याला सर्व कळा अशा जोडून घ्यायच्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि हे उरलेलं वरचं जे पीठ असतं ते काढून घ्यायचं. त्यानंतर हाताने असा व्यवस्थित हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाला कचोरीमध्ये पूर्ण कचोरीमध्ये जातो. आता अशाच पद्धतीने मी आणखी एक तुम्हाला बनवून दाखवते. एक छोटासा गोळा घेऊन मी मस्त याची पारी लाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता पीठ थोडंसं घट्टसर असल्यामुळे याला सुकं पीठ लावण्याची काही गरज नाही, पण तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही याला थोडंसं सुका मैदा म्हणजे जे पीठ आहे ते पीठ लावून पारी लाटून घेऊ शकता.
आता अशाच पद्धतीने मी सर्व कचोऱ्या ह्या बनवून घेते. हाताने व्यवस्थित आपल्याला हे असं प्रेस करायचं आहे. आता सर्व कचोऱ्या मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. तेल खूप जास्त कडकडीत गरम अजिबात होऊ द्यायचं नाही, थोडं मीडियम गरम करायचं आणि त्यामध्ये आपल्याला कचोऱ्या सोडायच्या आहेत. इथं मी 3 ते 4 कचोऱ्या तळून घेते, म्हणजे एक एक बॅचने ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता तुमची कढई जर मोठी असेल तर तुम्ही यामध्ये 5-6 कचोऱ्यासुद्धा एकत्र तळून घेऊ शकता. मी इथं 4 कचोऱ्या घातलेल्या आहेत. आता ह्या कचोऱ्या आपल्याला मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवरतीच तळायच्या, म्हणजे पूर्ण आतपर्यंत मस्त खमंग ह्या तळल्या जातात. आता मस्त लालसर बदामी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा उलट पुलट करून आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप मस्त असा रंग आपल्या कचोऱ्याला आलेला आहे आणि मंद गॅसवरतीच मी ह्या कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या काढून घेऊया. त्यानंतर आता अशाच पद्धतीने मी सर्व कचोऱ्या ह्या तळून घेते. आणि कचोऱ्या तळत असताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची. ह्या कचोऱ्या खायला खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा, कारण तुरीच्या दाण्यांमध्ये प्रथिने आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ही कचोरी चवदार तर आहेच पण पौष्टिक देखील आहे. तुम्ही पाहू शकता मी सर्व कचोऱ्या अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहे आणि खूप मस्त टम्म अशा आपल्या कचोऱ्या फुगलेल्या आहेत. ह्या कचोऱ्या खूप छान लागतात, लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. आणि तुम्ही पाहू शकता मस्त वरून कुरकुरीत अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. ह्या कचोऱ्या अजिबात नरम पडत नाही, म्हणजे खूप मस्त कुरकुरीत राहतात आणि खमंग कुरकुरीत अशा आपल्या तुरीच्या हिरव्या दाण्यांच्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आतून मसालाही खूप छान भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, या वर्षीच्या तुरीच्या हिरव्या दाण्यांचा म्हणजे हिरव्या शेंगांचा सीझन संपल्या अगोदर तुम्ही ह्या कचोऱ्या नक्की बनवून खा, चवीला खूप छान होतात. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, कारण मी अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.